नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत प्रभू चंदू शेळके, कुर्डू, तालुका माढा यांच्या द्राक्ष बागेत. तर त्यांनी मनीषा ॲग्रो सायन्सेस कंपनीचे सावकार हे नियमित वापरतात आणि ते बागमास्तरी आहेत, म्हणजे ते इतर शेतकऱ्यांना प्लॉटवर जाऊन मार्गदर्शन करतात. तर आज आपण त्यांना भेटूया आणि मनीषा ॲग्रोचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरले आणि त्यांना कसे वाटले हे त्याविषयी त्यांचं मनोगत आपण त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण ह्या प्लॉटला सावकार हे आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे.
होय, वापरलं.
तर तुम्हाला ते कसं वाटलं, कसा रिझल्ट आला, कितव्या दिवशी वापरलं ते आमच्या शेतकऱ्यांना सांगा.
छटणीपासून 12व्या दिवशी सावकार कॉम्बी वापरलंच आपण.
बर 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 हां.
आणि त्यामुळं घड कमकुवत असणारा किंवा पांढरट असणारा ते कलरमध्ये गेला आणि कलरमध्ये गेल्यामुळे त्याची वाढ चालू झाली.
बर बर.
त्यामुळं
आता काय तुम्ही हे सावकार वापरताय, बरोबर आहे, आणि त्याबरोबर कॉम्बी म्हणून जे आहे ते मायक्रोन्यूट्रन इतर कंपन्याचं वापरताय.
वापरतो,
तर मनीषा ॲग्रो सायन्सेसचे कोहिनूर चिलेटेड म्हणून आहे, ते त्याचाही रिझल्ट अगदी अप्रतिम आहे.
हो. बरं.
तुम्ही वापरून बघा आणि इतर शेतकऱ्यांना सांगा, ते तुम्हाला परत कॉम्बी वापरण्याची गरज नाही. हां हां. तर आपण बघू शकता हे गडाची एकूण किती दाट असे घड आलेले आहेत आणि एकदम चांगल्या क्वालिटीचे घड तयार झालेले आहेत.
घड जिरायचं प्रमाण कमी राहते.
हां हां हां.
जी घड जिरायचा जे प्रकार ह्या चालू वर्षामध्ये आहे ती कमी राहते.
हां हां. तर तुम्ही साधारणपणे किती शेतकऱ्यांना तुमच्यातर्फे सावकारचं म्हणजे सावकार वापरा असं सांगितलं?
बऱ्याच जेवढ्या आपल्याकडे 50 एकर बाग आहे त्यासनी तर आपण प्रत्यक्षात दिलंच.
प्रत्येक शेतकऱ्यांना सावकार वापरायला
सावकार वापरायला सांगितलं आणि वापरायला लावलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आमच्या भावाकडे 200 एकर बाग आहे त्यासनी सुद्धा वापरायला सांगितलं.
बर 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 बर.
रिझल्ट आहे त्याचा.
मग एकूण सावकारच्या वापरावर तुम्ही समाधानी आहात म्हणजे?
एकदम समाधानी. जर घड जिरायचं प्रमाण ज्या शेतकऱ्याकडे असेल त्यांनी सावकार जरूर वापरावा.
आणि सावकारचा अजून एक असा फायदा आहे, जर घड जिरत नसेल, वातावरण चांगलं असेल तरीसुद्धा सावकार फवारल्यानंतर त्याचा फायदा करून देतं ते.
होते होते, घड वाढायचं काम करतं.
हां, तर तुम्ही ते गेल्या वर्षापासून तुम्ही सावकारचा अनुभव घेतलाय, तुम्हाला माहीत आहे.
हो.
आता परत एकदा आमच्या सर्व शेतकऱ्यासाठी तुमचं संपूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर एकदा सांगा आम्हाला.
माझं नाव प्रभू चंदू शेळके, मुक्काम पोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 9890 172731.
हां. ठीक आहे, धन्यवाद.